असं जयशंकर म्हणाले. निवडणूक आयोगाच्या वतीनं नवी दिल्ली इथं आजपासून आंतरराष्ट्रीय लोकशाही आणि निवडणूक व्यवस्थापन परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्या हस्ते शिष्टमंडळ प्रमुखांच्या औपचारिक स्वागतानं परिषदेचा शुभारंभ होणार आहे. यावेळी निवडणूक आयुक्त डॉक्टर सुखबीर सिंग संधू आणि डॉक्टर विवेक जोशी उपस्थित असतील. या परिषदेसाठी जगभरातील आंतरराष्ट्रीय प्रतिनिधींचं आगमन झालं असून आतापर्यंत बत्तीस देशातील सुमारे एकाहत्तर प्रतिनिधी नवी दिल्लीमध्ये दाखल झाले आहेत. तसंच या परिषदेत आंतरराष्ट्रीय संस्था, भारतातील इतर देशांचे शिक्षणतज्ज्ञ आणि निवडणूक व्यवस्थापन क्षेत्रातील तज्ज्ञ सहभागी होणार आहेत. या परिषदेदरम्यान निवडणूक आयोग विविध निवडणूक व्यवस्थापन संस्थांसोबत चाळीसहून अधिक द्विपक्षीय बैठका घेणार आहे. लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीची प्रक्रिया अधोरेखित करणारी इंडिया डिसाइड्स ही माहितीपट मालिका देखील या परिषदेत आज प्रदर्शित करण्यात येणार आहे. लोकशाही आणि निवडणूक व्यवस्थापन क्षेत्रातील भारतात आयोजित होणारी ही आतापर्यंतची सर्वात मोठी जागतिक परिषद ठरणार आहे. भाजपाचे नवनियुक्त.